हिमायतनगरात जागतिक पर्यावरण दिन निमित्ताने वृक्षारोपण. himayatnagar येथील रेल्वे स्थानक परिसरात असलेल्या ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयातर्फे जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून शहरातील बसवेश्वर मंदिर, वरद विनायक मंदिर परिसरात वृक्ष लागवड करण्यात आली. तसेच प्रत्येकाने आपल्या जीवनात एक तरी वृक्ष लावावे असे आवाहन सिंधू दिदी यांनी केले. दिनांक 5 जून रोजी सर्वत्र जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जात आहे. मानवाच्या स्वार्थी वृत्तीमुळे मोठ्या प्रमाणात वृक्षाची कत्तल होत असल्याने पर्यावरणाचा ऱ्हास होऊ लागला आहे. त्यामुळे पृथ्वी तलावावर विविध प्रकारचे संकटे कोसळत आहेत. या सर्व संकटांवर मात करण्यासाठी आणि पूर्ववत ऑक्सिजनचे प्रमाण वाढवून प्राणीमात्रांना जीवनदान देण्यासाठी वृक्ष लागवड करणे काळाची गरज आहे. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून himayatnagar येथील ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीने शुक्रवारी शहरातील विविध धार्मिक स्थळांच्या ठिकाणी वड, बेल, बदाम, पिंपळ आदींसह विविध प्रकारचे वृक्ष लागवड करण्यात आले. प्रत्येकाने एक वृक्ष लावून त्या वृक्षाला मोठं करायचा संकल्प करावा असा संदेश देण्यात आला.
एक मंदिर आणि बसवेश्वर मंदिर आपल्या हिमायतनगरमध्ये आहेत. त्या ठिकाणी आम्ही आज झाड लावलेली आहेत पर्यावरण दिनानिमित्त. तर त्याचा आम्ही जोपासणं, त्याची पालना करणं याचा सुद्धा आम्ही आज संकल्प घेतलेला आहे आणि सर्वांनी एक झाड लावावं असा दृढ संकल्प करून या 4 महिन्यामध्ये पावसाळ्यामध्ये सर्वांनी झाडं लावावे. ओम शांती.